नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सहा एप्रिल. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये गव्हाला किती बाजारभाव मिळत आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती अकोला, आवका पाचशे पंचावन्न क्विंटलचे, किमान दर एक हजार नऊशे, कमाल दर दोन हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे. पुढील बाजार समिती अमरावती, आवका एक हजार आठशे दोन क्विंटलची, किमान दर दोन हजार चारशे पन्नास, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास व सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. पुढील बाजार समिती धुळे, आवका पाचशे क्विंटलची, किमान दर दोन हजार तीनशे, कमाल दर तीन हजार एकशे पन्नास व सर्वसाधारण दर दोन हजार आठशे. पुढील बाजार समिती चिखली, आवका एकशे चौतीस क्विंटलची, किमान दर दोन हजार एक, कमाल दर दोन हजार पाचशे एक्कावन्न व सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे शहात्तर. पुढील बाजार समिती नागपूर, आवका एक हजार क्विंटलची, किमान दर दोन हजार शंभर, कमाल दर दोन हजार पाचशे बासष्ट व सर्वसाधारण दर दोन हजार चारशे सत्तेचाळीस. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर दोन हजार पाचशे, कमाल दर दोन हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे अडतीस. पुढील बाजार समिती उमरेड, आवक आहे एक हजार चारशे चौपन्न क्विंटलची, किमान दर एक हजार नऊशे, कमाल दर दोन हजार आठशे व सर्वसाधारण दर दोन हजार चारशे. पुढील बाजार समिती अमळनेर, आवक आहे दोन हजार क्विंटलची, किमान दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर, कमाल दर दोन हजार सातशे अडुसष्ट व सर्वसाधारण दर पण दोन हजार सातशे अडुसष्ट. पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी, आवक आहे एकशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे. पुढील बाजार समिती रावेर, आवक आहे सतरा क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार सातशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचेचाळीस. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सर्व बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.